तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, आपला अवकाळी पाऊस आहे मित्रांनो. तर मे महिन्यात सारखाच सुरू असला राहिला पाऊस आणि पाऊस सुरू असल्यामुळे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने चारा झालेला आहे मित्रांनो. बांधाला पाहू शकता, असं येवाला मोठं मोठं चारा झालेले आहे आणि पूर्ण वावर असं वाटतं की उन्हाळ्यामध्ये लय पावसाळा सुरू झाला अशा पद्धतीने झालेला वावर पूर्ण हिरवागार झालेला आहे मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे आपले कांदे पाहू शकता तुम्ही, असं पडलेले, काही काही खराब होते मित्रांनो. काही काही कांदे इकडे पाहू शकता तुम्ही, असं पण आपले कांदे असे रोज आपण उघडतो, झाकतो, असं रोजचं काम चालू आहे मित्रांनो. तर पाऊस नेहमी चालू असल्यामुळे आपल्या मे महिन्यात तर कडक उन्हाळ्यामध्ये डायरेक्ट पावसाळा सुरू झाला मित्रांनो. तर असं पद्धतीने तर पूर्ण बांध हिरवेगार झाले आणि पूर्ण वावरामध्ये पाहू ते वेगवेगळ्या प्रकारचे तण तयार झालेले मित्रांनो. तर असं पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा शेतामध्ये गवत झालेलं आहे मित्रांनो. पूर्ण असं वाटतं की काहीतरी टाकलेलं आहे. तर यावर्षी अवकाळी पाऊस असल्यामुळे तर खूप कांदा काढायला पण खूप हाल झाले आणि कांदे अजून बाकीचे शेतामध्ये मित्रांनो. तर कसं काय होईल या वर्षाला, तर कांद्या केव्हा चाळीत टाकणार आपण, अशी पद्धत झालेली मित्रांनो. आणि कांदा तर चाळीमध्ये टाकला, गवत टाकला जाईल आणि तो पण आपल्या शेतामध्ये पाहू येतात असं वेगवेगळ्या प्रकारचे गवत आहे मित्रांनो. हा काँग्रेस आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचं खूप मोठ्या मोठ्या प्रकारचे असं तण झालेले आहे मित्रांनो. आणि आपले त्याच प्रकारे आपले कांदे पाहू शकता तुम्ही, असं पडलेले उघड्यावर. तर मित्रांनो, त्यांना नेण्यासाठी असं ओलं वावर असल्यामुळे आपल्याला इकडे तिकडे बैलगाडीही नेता येत नाही, असं कंडिशन झाली मित्रांनो. आणि पाहू शकता बांधाला कशा पद्धतीने हिरवा चारा झाला मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपला हा कांदा असा असं वावरामध्ये पडलेला आहे मित्रांनो. तर खूप त्रास आहे मित्रांनो. तर असं रोज झाकून द्यावं लागतं, रोज उघडावं लागतं, असं रात्र दिवस करून आपल्याला खूप मेहनत केलेले कांदा आहे मित्रांनो. 4-5 महिन्याचे पण मेहनत आहे, पाणी आपण भरतो त्याला आणि कांदे असे पडलेले आहे मित्रांनो. तर काही काही कांदे असे खराब व्हायला लागले मित्रांनो. तर खूप शेतकऱ्याचे हाल चालू आहे अवकाळी पावसामुळे. तर आता परत आपण आलो आहे शेतामध्ये आणि ताडपत्री झाकून जातो आहे. परत सकाळी पुन्हा येऊन त्याला उघडणार मित्रांनो. असंच आपलं रोजचं काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.